फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता मी आहे मनपाला आणि मला जायचं आहे. आता मी चाललेले आहे भीमा कोरेगावला. तर इथून थोडं ते म्हणलं तर लेफ्ट साईडला जा म्हणून, तिथून आता मला गाड्या असतात. खूप छान प्रवास चाललेला आहे. आज तिसरा दिवस आहे प्रवासाचा. चालले, बरेच लोक इथं थांबले, इथं जायचंच नाही, थांबायचंच नाही. खराडीच्या गाड्या लागतात. ते पुढं आहे तर तिथे जाऊन विचारते तळेगावच्या गाड्या कुठे लागतात विचारते. समोर लागतात ते, बघूया आता कसं प्रवास होते. पुण्यामध्ये फिरते, एकटीच फिरते. मला माझे एक्सपिरियन्स पण नव्हता, तरी पण एकदा बाहेर पडलो ना आपण, आपल्याला सर्व गोष्टी समजतात. जोवर आपण बाहेर पडत नाही ना तर काहीच समजत नाही, काय म्हणजे काहीच नाही. इथं स्टेशनच आहे आणि कोणच नाही स्टेशनवर. जागा भेटली तर बरं होईल. गाव पण दिसत असेल तुम्हाला, तळेगाव ढमढेरे. बसते आता इथे. भेटलेली आहे डायरेक्ट पी एम टी. तर मी लवकरच जाईल. किती तास लागतात मला माहीत नाही आहे, पण जाईन लवकरच. सकाळच्या आता आठ सव्वा आठ वाजता आहे, पाचमध्ये चालू. छान प्रकारे प्रवास चाललेला आहे. एन्जॉय पण करते, काम पण चालू आहे. चालेल. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता आज माझा तिसरा दिवस आहे प्रवासाचा आणि मी फिरत पण आहे आणि माझं काम पण चालू आहे. तर कोणाला पण जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, नक्की डी एम करा. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन भेटली जाणार आहे. बाय.
तर आता इथं आलेले आहे मी भीमा कोरेगावमध्ये, माझी एंट्री झालेली आहे. एंट्री म्हणजे आता इथं मी होते लो हे आहे ना, काय म्हणतात त्याला, लोणीकंदच्या पुढं आहे, तिथून मी निघाले होते. आळंदी फाटा वगैरे लागला होता. तर मला खूप माझे पहिले दिवस आठवत होते की बाबा मी पण इथून जायचे वगैरे. आणि खूप दिवसातून गेले होते, फ्रेंडची पण भेट घ्यायची होती आणि माझा जो लायसन्सचा फॉर्म आहे तो पण भरायचा होता. आणि म्हणून मग म्हणलं की चला. आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, कारण की म्हणलं एक तारखेला आपल्याला काही जाता येणार नाही आहे, म्हणून मग म्हणलं अगोदरच जाऊया. म्हणून मी ते पण कारण होतं. म्हणजे असं एकच काही रिझन नव्हतं की बाबा ह्या ह्या कारणासाठीच मी चाललेले आहे. तर माझ्या पप्पांची म्हण असायची की एका दगडात भरपूर पक्षी मारायचे नाही का, एका दगडात दोन पक्षी मारायचे, अशी त्यांची म्हण असायची. तर तीच मी म्हण फॉलो केली. एका दगडात दोन कामं करायचे होते मला, तर एका हेलपाट्यात दोन कामं करायचे होते मला, तर तेच मी केलं. तर भ म्हणजे नाही का फ्रेंडला पण भेटणं झालं, विजयस्तंभाला पण जाऊन आले आणि माझा जो लायसन्सचा फॉर्म भरायचा होता तो पण भरून आले. तर सर्व सक्सेसफुली गोष्टी झाल्या, भेट पण झाली आणि भेटणं पण झालं आणि विजयस्तंभाची पण तिथं पण जाऊन आले आणि फॉर्म पण भरून झाले. म्हणजे माझ्या तीन गोष्टी छान झाल्या आणि फ्रेंडबरोबर पण खूप छान टाईम स्पेंड केला. आणि अशाच प्रकारे नाही का तर मी चाललेली आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की प्रीतीने ते वर्क सोडून दिलं का, ते काय झालं, ते बुडलं का, ते असं झालं का, मी ते तसं झालं का. तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करायचं टाकून दिलेलं आहे. तर मी तीन दिवस प्रवासात होते, बाहेरच होते आणि ह्याच प्रवासामुळे थोडंसं आजारी पडले, सर्दी झालेली आहे, भरपूर सर्दी झालेली आहे आणि डोकं वगैरे दुखतं आहे आणि त्यात थंडी आहे म्हणल्यावर तर जास्त त्रास होतो आहे. तर तिथून मी विजयस्तंभापासून चाललेले आहे. पहिल्यांदा म्हणलं की भीमा कोरेगावला जावं आणि नंतर मग तिथं या तिथं स्तंभापाशी यायचं. तर मग मी दुपारपर्यंत दोन तीन वाजेपर्यंत फ्रेंडकडं फ्रेंडकडंच होते. तिथं फॉर्म वगैरे भरलं, तुम्हाला तर पुढं दिसणारच आहे. आणि मी इथं रेकॉर्डिंग पण मला करायची काय गरज नव्हते, पण ऑफकोर्स काय झालं, माझी मीटिंग चालू होती आणि मीटिंग चालू असतानाच मी म्हणजे कॅमेरा ऑफ केला होता. पहिल्यांदा कॅमेरा ऑन केला होता, जवळपर्यंत बसले होते. तर मला इथं उतरायचं होतं म्हणून मग मी कॅमेरा म्हणजे ऑफ केला आणि व्हिडिओ काढत होते आणि एअरफोन कानामध्ये घातले होते, तर मीटिंग सर्व ऐकू येत होती. तर इथं आहे मी आता. इकडं माझा कॉलेजचा रस्ता होता, तर तिथं पण पार्किंगसाठी जागा असते म्हणून तिथं पण जे मंडई भरती ते सर्व तिथून पण हटवलं गेलं होतं. तर मला असं वाटलं की नाही का रेकॉर्डिंग होते, आवाज येतो आहे, तर आवाज पूर्ण बंद होता. आणि नंतर जेव्हा मी एडिटिंग करायला सुरुवात केली तर बाबा आवाज कुठं गेला, आवाज कुठं गेला. नंतर मग माझ्या लक्षात आलं की मीटिंग चालू असल्यामुळं जो माझा व्हिडिओचा आवाज आहे तो पूर्ण थांबलेला होता. तर आता इथून मी तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवत आहे. तर पूर्ण अशी मोकळी जागा आणि हा आहे माझा रस्ता. तर मी इथंच ह्याच रस्त्याने जायचे कॉलेजला आणि कधी कधी फ्रेंडच्या वेट करत पण इथंच थांबायचे. तर आता मी करत आहे रस्ता क्रॉस.
तर आता मी इथं आलेले आहे फॉर्म भरण्यासाठी लायसन. सर इकडे सगळीकडे तेच टाकायचं आहे ना?
काय मला नाही माहिती.
नाव लग्नापूर्वीचे नाव असेल तर.
तुला नको आहे ना?
मोबाईल फोटो ते मोबाईल काय लावून ठेवलाय
आ
तो? मोबाईल का लावून ठेवला?
मी व्हिडिओ काढते ना.
व्हिडिओ काढते का बरं?
हम्म. युट्यूबर आहे.
युट्यूबवर आहे?
हो.
म्हणजे
युट्यूबवर व्हिडिओ काढते. युट्यूब माहिती आहे ना?
मला नाही कळत काय ते.
व्हिडिओ काढते मी, व्हिडिओ व्हिडिओमध्ये आहे ना युट्यूबवर.
मग तुझं त्याच्यात देणार का?
हो.
हा, ते तुझं लिहिलेलं त्याच्यात देणार का?
काय काय? हा.
का बरं?
सांगते तुम्हाला नंतर, थांबा.
मी तुझ्याकडून लिहून घेतलं म्हणून का?
तसं नाही वाजी.
मग काय चुकीचं नको लिहू बाई, आम्हाला काय कळत बिळत नाही.
सी जी पी ए आहे ना, तिथं दोन आहे बघा, तीन आहे, जी पी ए वगैरे आहे ना, तर त्याने सांगितलं सी जी पी ए वर करायचं.
इथं त्यांनी काढून दिले एवढे आठशे पैकी सहाशे नव्वद.
हम्म. बघू बरं, इथं असेल ना का ते मार्कशीटवर असेल ना.
हॅलो.
हे नाही पाहिजे म्हणले.
हा.
Total
हा.
म्हणजे वेगळं आहे. सी जी पी
हा. तिने मला रात्री फोन हा काय कसला असं नाही, तिला म्हणलं तू काढलंच नाही का?
सहाशे नव्वद.
मला म्हणलं काढलंच नाही.
हा हाच.
तिला म्हणलं का का नाही काढलं म्हणलं. मला असं वाटलं बारावीचं लागतंय, मी बारावीचं त्या दिवशी काढून आणलं.
मला ते म्हणले सी जी पी एचं करा.
बारावीचं पण लागतं समोर. ते कधी ना कधी लागणारच आहे.
हा, मी आणले त्या दिवशीच काढून, बारावीचं काढलंच नव्हतं. हे बारावीचं लागायला पाहिजे तर इथं दहावीचं लागतंय, उलटच आहे.
पण आठशे पैकी होतं तुमचं.
ते ना सांगत होते, म्हणजे ना असे चाळीसचे पेपर होते, ऐंशीचे पेपर होते आणि वीस मार्काचे ते द्यायचे.
आता असलंच फोटो येऊन जायचं. टाइम नव्हता आम्हाला वर्ष दोन वर्ष फोटो काढायला ब्लेझरवर. ब्लेझरचा फोटो.
तुम्ही कसला केला ब्लेझरच?
मोबाईल मधून गेला.
तिने तर माझ्या लक्षात.
सहाशे ग्राम टाकून देतो.
आमचं पाच सहा महिने झाले, आम्ही पाच सहा महिने झोपलो होतो, पाऊसच नाही आला. बाकीच्यांचे आले पार्सल.
हे लावू का?